देश पातळीवरील सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा व जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत अर्पिताची उत्तुंग कामगिरी. नेवरी येथील पश्चिम महाराष्ट्र युवक काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख श्रीयुत अजितराव ननवरे यांची सुकन्या व नेवरी विकास सोसायटी संचालक श्री युवराज भाऊ ननवरे यांची नात कुमारी अर्पिता अजित ननवरे हिने देश पातळीवरील सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेमध्ये 300 पैकी 244 गुण मिळवून SK international सैनिक स्कूल, रेठरे धरण, सांगली या स्कूलमध्ये प्रवेश मिळवला आहे. तसेच जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत शहरी भागातून प्रथम क्रमांकाने प्रविष्ट होऊन गावाच्या नावलौकिकात तिने भर टाकली आहे. त्याचबरोबर NSSE मध्ये राज्यात 12वी, इंडियन टॅलेंट ऑलिम्पियड मॅथ्समध्ये राज्यात 13वी, तर भारती विद्यापीठ स्कूलमध्ये स्कॉलरशिप एक्झाममध्ये पहिला क्रमांक पटकावत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत सुद्धा तिने बाजी मारली आहे. अर्पिता ही भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल, विटाची विद्यार्थिनी असून तिने या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादित केले आहे. त्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल तिचे माजी राज्यमंत्री माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब, सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन श्रीयुत शांताराम बापू कदम, जिल्हा युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष श्री सागर भैया खोत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीयुत अनिकेत दादा म्हात्रे तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ व मित्रमंडळी यांच्याकडून अभिनंदन व कौतुक होत आहे.